निरोगी आरोग्यासाठी हवामानानुसार खाण्यापिण्याच्या सवयी बदलणं गरजेचं असतं. पावसाळा सुरू झालाय. या ऋतूमध्ये व्हायरल इन्फेक्शन होण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे शरीराचा यापासून बचाव होण्यासाठी सकस आहार घेणं आवश्यक आहे. प्रामुख्याने या दिवसात गरम गरम सूप पिण्याला अधिक पसंती दिली जाते. सूप पिण्यामुळे शरीर उबदार तर होतच, शिवाय तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास देखील मदत होते. त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही सूप प्यायला हवं. जाणून घेऊयात पावसाळ्यात नेमकं सूप का प्यायचं ते. एक, एनर्जी मिळते. पावसाळ्यात सूप पिणं विविध प्रकारे फायदेशीर ठरतं. सूपमुळे तुमचं शरीर निरोगी राहण्यास मदत होईल आणि तुमच्या शरीराला एनर्जी देखील मिळेल. पावसाळ्यात दमट वातावरणामुळे थकवा जाणवतो. अशा वेळी सूपमुळे एक प्रकारची एनर्जी तुम्हाला मिळते आणि तुम्ही जोमाने पुन्हा कामासाठी तयार होता. दोन, वेट लॉससाठी फायदेशीर. सूपमध्ये पोषण तत्व भरपूर प्रमाणात असतात. यात कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असतं. सूपमध्ये भाजी आणि चिकन यांना खूप चांगल्या प्रकारे शिजवलं जातं. त्यामुळे तुमच्या शरीराला महत्त्वाचे पोषक तत्व मिळतात. या व्यतिरिक्त सूप प्यायल्याने तुमचं पोट भरल्यासारखं राहतं. त्यामुळे तुम्हाला जेवणाची सतत क्रेविंग होत नाही. त्यामुळे तुम्ही जर वेट लॉसच्या प्रयत्नात असाल तर सूप नक्की प्या. तीन, डायजेशनसाठी बेस्ट. सूपच्या सेवनाने आजारांपासून बचाव होतो आणि शरीराची पचनशक्ती वाढते. सूप पचण्यासाठी हलकं असतं आणि त्यात वापरले जाणारे मसाले हे डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारण्याचं काम करतात. चार, हायड्रेटेड राहण्यासाठी उपयुक्त. पावसाळ्यात दमट हवामानात जड अन्न पचत नसल्याने शरीराला जास्तीत जास्त लिक्विड पदार्थांची गरज असते. त्यामुळे या ऋतूत सूप प्यावं, ज्याने शरीराची लिक्विडची कमतरता पूर्ण होते. पाच, सर्दी खोकल्यावर आराम. पावसाळ्यात सर्दी खोकल्यासारखे आजार होतात. अशावेळी गरमागरम सूप पिणं तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. गरमागरम सूप प्यायल्याने तुम्हाला सर्दी खोकल्यापासून आराम मिळू शकतो. तुम्हाला हे सूपचे फायदे कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.